जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. दिनांक सतरा, अठरा, एकोणीस मे दरम्यान शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा पालखी सोहळा यावर्षीही मोठ्या उत्साहात जल्लोषात जन्मगाव गांगवली ते राजधानी सातारा असा काढण्यात येणार आहे. या पालखी सोहळ्यादरम्यान आमचा उद्दिष्ट तो फक्त आणि फक्त एकच आहे की शाहू महाराजांचा इतिहास लिहिण्यासाठी आमचे इतिहासकार कमी पडले, म्हणून आमचे व्याख्याते कमी पडले आणि म्हणून आमची सर्वसामान्य रयत शाहू महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी कमी पडली. आणि म्हणूनच आमच्या इतिहासकारांनी शाहू महाराजांच्या इतिहासावरती किंवा चारित्र्यावर लिहिण्यासाठी हात का जोडले माहित नाही. शाहिरांच्या डफावर शाहू महाराजांच्या पराक्रमाची थाप का पडली नाही हे माहित नाही. अशा असंख्य प्रश्नांनी आम्हा शाहू सेवकांच्या मनात काहूर माजलं होतं आणि म्हणूनच आम्ही शाहू महाराजांचा इतिहास, शाहू महाराजांचा चेहरा हा जनमानसांपर्यंत, हा जगापुढे आणण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे हिंद नृपती छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा पालखी सोहळा. आणि या पालखी सोहळ्याचं उद्दिष्ट तेव्हा पूर्णत्वास येईल ज्यावेळेस आमचे इतिहासकार शाहू महाराजांच्या चारित्र्यावर चरित्र लिहायला सुरुवात करतील, आमचे इतिहासकार जागे होतील, आमचे इतिहास अभ्यासक जागे होतील आणि शाहिरांच्या डफावर आमच्या शाहू महाराजांच्या पराक्रमाची थापही पडत राहील आणि व्याख्यात्यांच्या मुखातून शाहू महाराजांचे पराक्रम हे जनमानसांपर्यंत पोहोचले जातील. खरं तर आमच्या पिढीला इतिहासाशी विसर पडत चाललाय. आजकालच्या धकधकीच्या जीवनामध्ये आजकाल सामान्य लोकांना इतिहासाबद्दल जास्त काही जनजागृती किंवा इतिहास जपण्याचा, इतिहास आपला वारसा आहे याची तळमळ राहिलेली नाही. आणि अशा या धकाधकीच्या जीवनात शाहू सेवक अवघ्या या मे महिन्याचा जो कालावधी आहे अत्यंत उन्हाताणामध्ये शाहू सेवक तळपळत आहेत, धडपडत आहेत की शाहू महाराज हे जनमानसांपर्यंत पोहोचावे. आमची तरुण पिढी इतिहास फक्त आणि फक्त रक्तपातापुरता, रणभूमीपुरता आणि युद्धापुरताच त्यांना इतिहास लागतो. परंतु शिवरायांचं चारित्र्य जर आपण बघितलं तर शिवरायांच्या चारित्र्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की शिवाजी महाराजांचं चारित्र्य आम्हाला सांगतं की प्रत्येक युद्ध हे तलवारीच्या पात्यावर नाही तर काही युद्ध बुद्धीच्या जोरावर सुद्धा जिंकता येतात. आणि हाच शिवाजी महाराजांचा आदर्श शाहू महाराजांनी घेतलेला आहे. या राजाने उभ्या आयुष्यात तलवारीने कधीही युद्ध केलेलं नाही, परंतु अवघ्या आणि फक्त आणि फक्त बुद्धीच्या जोरावर या हिंदुस्थान सारख्या खंडप्राय देशावर आपल्या बेचाळीस वर्षांचा राज्यकारभार अंमलात आणून हिंदुस्थान सारख्या खंडप्राय देशावर आपली सत्ता प्रस्थापित केली. नवे नव्हे तर शिवछत्रपतींचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न, स्वराज्याचा साम्राज्यात रूपांतर करण्याचं स्वप्न हे शाहू महाराजांनी पूर्ण केलेलं आहे. एक इंग्रज गव्हर्नर, एक इंग्रज अधिकारी आहे, तो शाहू महाराजांबद्दल लिहितो. ज्यावेळेस शाहू महाराज औरंगजेबाच्या सुटकेतून बाहेर आले होते त्यावेळेस तो लिहितो, मिस्टर डेनिस केनिकेट हा लिहितो की according to Mister Dennis Kincaid, when Shahu Maharaj ascended throne in seventy-eight, he did not have a strip of land around the Satara fort to rule. Today, in seventeen forty-one, the Viceroy of Goa wrote to the court of Portugal. Today, nearly the whole of Hindustan belongs to great Maratha Shahu Raja. हा पोर्तुगाल लिहितो की शाहू महाराज ज्यावेळेस औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर आले त्यावेळेस त्यांच्याकडे एक जमिनीची चिंचोळी पट्टी होती, परंतु सतराशे एक्केचाळीस साली शाहू महाराज अखंड हिंदुस्थानावरती शाहू महाराजांच्या शाहू महाराज हा अखंड हिंदुस्थान यांच्या राज्य अधिपत्याखाली आहे. हे एक पोर्तुगाल लिहितो, त्यांच्या हेडक्वार्टर्स लिहितो. म्हणजे या राजाचं कार्य किती मोठं आहे. आणि म्हणतात ना की त्यांच्या राजाचं, नेपोलियन इतर देशातलं जर बघितलं की त्यांच्या राजाचं नगभर होत, नगभर असताना ते आभाळभर सांगतात आणि आपल्या राजाचं आभाळभर असताना आम्ही सांगायला कमी पडतो. आणि म्हणूनच हा शाहू महाराजांचा पालखी सोहळा, शाहू महाराजांचा इतिहास पुढे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. गेली दोन वर्ष झाली, याही वर्षी हा पालखी सोहळा आहे. तरी मी समस्त शिवशंभू भक्तांना, शाहू भक्तांना आव्हान करेल की या पालखी सोहळ्यासाठी आपण अर्थसहाय्य असेल किंवा पालखी सोहळ्यात उपस्थित राहून या पालखी सोहळ्यात सहाय्य करावे अशी मी विनंती करेल. आणि या दिनांक अठरा मे ला जन्मगाव गांगवलीला तुम्ही नक्कीच उपस्थित राहा. आम्ही आहोत, आपणही नक्कीच या. तर मग येताय नवं, यावंच लागते. जय शाहू महाराज.